मित्रांनो, अतिवृष्टी, ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, त्याच्यानंतर अवकाळी पाऊस किंवा गारांचा पाऊस, जंगलाला वणवे लागणं, त्या वणव्याची आग दूरपर्यंत पसरणं, अतिवृष्टी होणं, ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला अनेक संकटांना तोंड द्यावं लागतं. बरं, ही संकटं आपणच निर्माण केलेली असतात असं म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही, कारण संपूर्ण पृथ्वीचं वातावरण, पर्यावरण हे एका विशिष्ट प्रकारच्या संतुलनाने बांधलेलं असतं. परंतु ह्या संतुलनाला जेव्हा बाधा पोचते तेव्हा त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आता तुम्ही म्हणाल, बाधा कशी पोचते? तर आपण आपल्या सोयीसाठी विविध वैज्ञानिक शोध लावून त्याची उपकरणे, संयंत्रे, साधने निर्माण केलेली आहेत आणि ह्याच्यामधून जी विविध अनावश्यक अशा वायूंची निर्मिती होते, उदाहरणार्थ carbon carbofluorocarbon, carbon monoxide, sulphur dioxide, carbon dioxide, ozone, पर्यावरणाला घातक असे विविध वायू निर्माण होत असतात. प्रदूषणाचं संकट किती भयानक आहे ह्याची आपल्याला कल्पना आहे, कारण आपल्याकडे दुचाकी वाहने, चारचाकी वाहने, कारखान्यातून बाहेर बाहेर पडणारा अत्यंत घातक असा धूर असेल किंवा आपण कच्च्या मालावर प्रक्रिया करून जो पक्का माल तयार करतो त्या निर्मिती प्रक्रियामध्ये निर्माण होणारे विविध गॅसेस हे चिमण्यांमधून बाहेर पर्यावरणावर फेकले जातात. विविध औद्योगिक आस्थापनामधून प्रक्रिया करून निर्माण झालेलं घाण पाणी हे नदी नाले इथं सोडलं जातं. ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्या परिणा आपल्या पर्यावरणावर परिणाम होतो आणि तो हवामान बदलाला कारणीभूत ठरत असतो. आपण पिकांवर कीडनाशक, कीटकनाशक फवारतो. आपण जमिनीला युरिया, रासायनिक खतांचा मारा करतो. ह्या खतांमधून, ह्या कीटकनाशकांमधून निर्माण होणारे विविध विषारी घटक हे शेवटी मातीत मिसळतात, पर्यावरणावर हवेत मिसळतात आणि ते त्याचा प्रभाव दाखवल्याशिवाय राहतील असं आपण कसं म्हणू शकतो? त्यामुळे आपण एका गोष्टीचा एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करायला हवं की हवामान बदलाला आपणच कारणीभूत आहोत. आपणच जंगलांचा विनाश केला, आपणच हरित पट्ट्याचा विनाश केला, त्यामुळे सूर्याची उष्णता शोषून घेणारी घटकं घटक कमी झाले. आपण दलदलींचा विनाश केला, पाणथळ जागांचा विनाश केला, त्यामुळे तिथे माती धरून राहणाऱ्या पाणथळ वनस्पती असतील, तिवराची जंगलं असतील, तिव क खारपाटण पट्टा असेल, दलदलीचे खारपाटण पट्ट्यातील न प वनस्पतींचा नाश केला. ह्या सगळ्यांचे परिणाम आपल्याला भोगावे लागत आहेत. हवान हवामान बदलाचे परिणाम, वाढत्या तापमानाचे परिणाम, वाढत्या तापमानामुळे अंटार्क्टिकाचं बर्फ वितळणे, ओझोन लेअरवर परिणाम होणे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण आपल्या पर्यावरणावर कसे धोके निर्माण करतो हे आपण लक्षात घ्यायला हवं. ग्रीन हाऊस गॅसेस ज्याला आपण म्हण म्हणतो, त्या ग्रीन हाऊस गॅसेसमध्ये सु सुद्धा गॅसेसमुळे सुद्धा आपल्या वसुंधरेचं तापमान वाढलेलं होतं आणि ह्याचे दुष्परिणाम आपण वारंवार भोगत आहोत. कुठेतरी ॲमेझॉन खोऱ्यामध्ये जंगलांना आगी लागते, ऑस्ट्रेलियामध्ये त्यांचा ऑस्ट्रेलिया खंडामध्ये आगी लागते, अनेक पशुपक्षी प्राणी आपल्या प्राणास मुकतात. हे सगळं धोकादायक आहे. नद्यांना पूर येणे, न थांबणारा पाऊस पडणे, बर्फवृष्टी होणे, हे सगळे धोक्याचे धोक्याची पूर्वसूचना देणारे किंवा इथून पुढे येणारी संकटं किती गंभीर असतील हे सुचवणाऱ्या गोष्टी आहेत. यावर्षी महाराष्ट्रात सुद्धा अतिवृष्टी झाली. आता ह्या सगळ्या अतिवृष्टीमध्ये मुळे पिकांचं नुकसान झालं, जनावरं मृत्युमुखी प प पडली, घरे दारे शाळा उद्ध्वस्त झाल्या, लोकांचे संसार वाहून गेले, शा जमिनींचा कसदार मातीचा वरचा थर वाहून गेला, जमिनी नापीक झाल्या, जमिनी क्षारपड झाल्या. या सगळ्यांचं नुकसान आपण कसं सोसायचं? तर जगभर अशी जी संकटं येतात त्या संकटांमुळे आपल्याला किती आर्थिक हानी झाली याचा अभ्यास करणाऱ्या काही जागतिक संस्था आहेत. त्याच्यामधलीच एक संस्था आहे, त्या संस्थेचं नाव आहे ख्रिश्चन एड. ही ब्रिटनस्थित संस्था आहे आणि या संस्थेने प्रसिद्ध केलेल्या अभ्यास अहवालात मानवाला हवामान बदलाची किंमत चुकवावी लागत असल्याचे त्यांनी विविध अभ्यासातून निदर्शनास आणून दिलेले आहे. आता दोन हजार पंचवीसमध्ये उष्णतेच्या लाटा आल्या, जंगलांना लागलेले वणवे यामुळे जंगलच्या जंगल झाडीच्या झाडी नष्ट झाली, दुष्काळ आला, वादळे आली, चक्री वादळ आलं आणि ह्या सगळ्यांमुळे जगात एकशे वीस अब्ज डॉलर इतकं नुकसान झालेलं आहे. आता एकशे वीस, एक अब्ज म्हणजे शंभर, म्हणजे एकशे वीस गुणिले शंभर एवढे डॉलर आणि एक डॉलर म्हणजे नव्वद किंवा पंच्याण्णव रुपये आपण गृहीत धरले तर एकशे वीस गुणिले शंभर गुणिले पंच्याण्णव इतके रुपये.
हे नुकसानीचा आकडा आहे. म्हणजे एकशे वीस गुणिले शंभर गुणिले नव्वद, कारण एक अब्ज म्हणजे शंभर कोटी रुपये. आता एकशे वीस अब्ज म्हणजे एकशे वीस गुणिले शंभर कोटी आणि एक डॉलर म्हणजे नव्वद, म्हणजे गुणिले नव्वद एवढी रक्कम. आता ही प्रचंड रक्कम आपल्या कॅल्क्युलेटरवर मावणार सुद्धा नाही. त्यामुळे एवढं काही लक्ष कोटी रुपयांची हानी झालेली आहे. त्यामुळे आपण ह्या जीवाश्म इंधनाचा वापर करणे, त्याच्यानं जीवाश्म इंधनाचा वापर म्हणजे पेट्रोल असेल, डिझेल असेल किंवा दगडी कोळशापासून वीज निर्मिती असेल, ह्या सगळ्यांचं प्रमाण आपण दिवसेंदिवस कमी करायला हवं आणि आपण अपारंपरिक ऊर्जेवर जास्त लक्ष केंद्रित करायला हवं करायला हवं. आता इलेक्ट्रिक वाहनं येत आहेत, त्याच्यानंतर बॅटरीवर चालणाऱ्या चारचाकी दुचाकी येत आहेत, ह्याच्यामध्ये अनेक बायोफ्युअल येत आहे, त्याच्यानंतर फ्युएल सेल येत आहे, ह्याच्यावर चालणारी वाहनं येत्या काळात येणार आहेत. आता ही ब्रिटन स्थित जी ख्रिश्चन एड संस्था आहे त्या संस्थेच्या अभ्यासाच्या निमित्ताने लंडनच्या इम्पेरियल कॉलेजचे मानद प्राध्यापक जोआना हेक हे काय म्हणतायत तर हरितगृह, मी जे सांगितलं green house green house gases, हरितगृह वायूंचे उत्सर्जन कमी करण्यासाठी तातडीने कृती करून संकट कमी करता आले असते, पण जीवाश्म इंधनाचा वाढता वापर, राजकीय चालढकल, बरोबर आहे, हा राजकीय चालढकल म्हणजे विविध देश पर्यावरणाच्या जतन आणि संवर्धनाचा अजेंडा किंवा कृती कार्यक्रम दरवर्षी पुढे ढकलतायत, त्यामुळे त्या बरोबर म्हणतायत की राजकीय चालढकल यामुळे तसं झालेलं नाही आहे आणि ह्या पर्यावरण बदलाचे दुष्परिणाम सर्वसामान्यांना सोसावे लागत आहेत. त्यामुळे हे जे नुकसान आहे हे एकशे वीस अब्ज डॉलरचं हे पैसा रूपाने आहे, आर्थिक आहे, पण ज्यांचे मृत्यू ह्या नैसर्गिक संकटामुळे झाले ते आपल्याला परत आणता येणार नाहीत. आर्थिक नुकसान आपण भरून भरून काढू, नवीन झाडे लावू, वनक्षेत्र वाढवू, हरित क्षेत्र वाढवू, अपारंपरिक ऊर्जा निर्माण करू, पण ज्यांना आपल्या प्राणास मुकावं लागलं, पशु पक्षी प्राणी, झाडं असतील, माणसं असतील, त्यांचे प्राण आपण कसे परत आणणार? त्यामुळे त्यांना श्रद्धांजली वाहूया आणि यापुढे नैसर्गिक संकटं कशी कमी होतील, पर्यावरण जतन संवर्धन कसं होईल, ग्रीन हाऊस गॅसेस हरितगृह वायूंचं निर्मिती कशी कमी होईल, ह्या सगळ्यांकडे आपण सगळ्यांनी लक्ष द्यायला हवं. आपल्या वसुंधरेचं संरक्षण करायला हवं, कारण वसुंधरा जर आपली म प्रदूषणमुक्त हरित राहिली तर आपण सगळ्यांचा श्वाससुद्धा अधिक वाढणार आहे, आपलं सगळ्यांचं आयुर्मान वाढणार आहे आणि स्वच्छ सुंदर शुद्ध पर्यावरण आपल्या सगळ्यांना लाभणार आहे. पशु पक्षी प्राणी हरितपट्टा हा वाढणार आहे. आपल्याला कुठल्याही अतिवृष्टी, कोरडा दुष्काळ, ओला दुष्काळ या सगळ्यांना तोंड द्यावं लागणार नाही, असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. तुम्हाला काय वाटतंय मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. माझा @अनवट वाट चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा चॅनल आपल्या ओळखीच्या सगळ्यांना कॉपी पेस्ट त्यांच्या व्हॉट्सअप अकाउंटला करून भेट म्हणून द्यायला विसरू नका. चॅनलची भेट मोफत देण्यात हाच खरा आनंद आहे. विकत घेतलेल्या भेटवस्तू पाहिल्या जातात, बाजूला ठेवल्या जातात, परंतु चॅनलची लिंक भेट दिली तर त्याच्यामधून त्यांनासुद्धा नवनवीन आणि इथून मागचे पाचशे तीस विविध विषयांवरील व्हिडिओ पाहता येतील, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.